कणकवली नगरपंचायतीची पाचवी पंचवार्षिक निवडणूक होते आहे. यातील 4 निवडणुकांमध्ये भाजप पक्षानं स्वतःच्या कमळ चिन्हावर सहभाग घेतला होता. मात्र देशात राज्यात बलाढ्य असणाऱ्या भाजपला कणकवली नगरपंचायतीत नगराध्यक्ष पदाचं कमळ अद्याप तरी फुलवता आलेलं नाही आहे. ही वस्तुस्थिती आहे. यंदा तरी पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली समीर नलावडे यांच्या रूपानं कणकवली नगरपंचायतीवर कमळ फुलणार का याची उत्सुकता कणकवलीकरांना लागून राहिली आहे. कणकवली नगरपंचायत निवडणूक आणि भाजपचं कमळ हे समीकरण आतापर्यंत नेमकं कसं राहिलंय याचाच आढावा घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर यांनी.
नगरपंचायतीची पाचवी पंचवार्षिक निवडणूक आता होत आहे, तर भारतीय जनता पार्टी सलग चौथ्यांदा कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये उतरत आहे. वास्तविक भारतीय जनता पार्टीला कणकवली शहरामध्ये आत्तापर्यंत तरी अपेक्षित असं यश कधीही प्राप्त झालेलं नाही. भलेही गतवेळी स्वाभिमान पक्षाची सत्ता आली व तो संपूर्ण स्वाभिमान पक्ष भलेही भाजपमध्ये विलीन झाला तरी नगराध्यक्षपद कमळ चिन्हापासून वंचितच राहिलं होतं. आता होऊ घातलेल्या या नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने कणकवली शहरामध्ये भाजपचा प्रवास नेमका कसा राहिला आहे याचा आढावा आपण घेत आहोत. एप्रिल 2003मध्ये कणकवली नगरपंचायतीची पहिली निवडणूक झाली होती. वास्तविक त्यावेळी नारायण राणे हे शिवसेनेमध्ये होते. शिवसेना आणि भाजप या दोन पक्षांची राज्यामध्ये युती होती. साहजिकच हे दोन पक्ष युतीच्या माध्यमातून कणकवली नगरपंचायत निवडणुकीला सामोरे जातील असं बोललं जात होतं. मात्र कणकवली शहरामध्ये खरं तर भाजपची ताकद ही अजिबातच नव्हती. साहजिकच शिवसेना पक्ष या निवडणुकीमध्ये स्वतंत्ररित्या उतरला होता, तर भाजपने या निवडणुकीमध्ये आपला एकही उमेदवार दिला नव्हता. अर्थातच त्यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची सत्ताही आली होती. पण सांगायचा मुद्दा असा की कणकवली नगरपंचायतीच्या पहिल्या निवडणुकीमध्ये भाजप पक्ष कुठेच नव्हता, ना त्यांचा नगरसेवक होता ना नगराध्यक्ष होता. एप्रिल 2008मध्ये कणकवली नगरपंचायतीची दुसरी निवडणूक झाली आणि याच निवडणुकीमध्ये भाजपने आपलं पहिलं पाऊल ठेवलं. वास्तविक ही निवडणूक त्यावेळी काँग्रेस पक्षातर्फे नारायण राणेंच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष लढवत होता. त्यांच्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस आणि वैभव नाईक यांनी स्थापन केलेली कणकवली शहर विकास आघाडी अशी ती लढत होती. त्याच निवडणुकीमध्ये भाजपने आपल्या 3 जागा उभ्या केल्या होत्या. 3 उमेदवारांना त्यांनी संधी दिली होती. मात्र त्या निवडणुकीमध्ये भाजपच्या तिन्ही उमेदवारांची डिपॉझिट जप्त झाली होती. त्यामध्ये एक तर उमेदवार असा होता की त्याला त्या निवडणुकीमध्ये अक्षरशः 0 मतं पडली होती. अर्थातच 2008च्या नगरपंचायत निवडणुकीमध्येही भाजपचा साधा नगरसेवकही निवडून येऊ शकला नव्हता. 2013मध्ये कणकवली नगरपंचायतची तिसरी निवडणूक झाली. वास्तविक ही निवडणूक होईपर्यंत कणकवलीच्या राजकारणामध्ये बरेचसे बदल घडले होते. एक तर नारायण राणे काँग्रेसमध्ये होतेच. आतापर्यंत नारायण राणे यांच्या विरोधात असणारे संदेश पारकर यांनीही राणेंच्या नेतृत्वामध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. तर यापूर्वी काँग्रेसमध्ये असणारे वैभव नाईक शिवसेनेमध्ये दाखल झाले होते. तर याचवेळी तत्पूर्वी 2009मध्ये कणकवली विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या चिन्हावरती प्रमोद जठार हे आमदारही झाले होते. अर्थातच त्यावेळी कणकवली शहरामध्ये भाजपची ताकद कुठेतरी वाढायला सुरुवात झाली होती आणि त्याच पार्श्वभूमीवरती 2013मध्ये नगरपंचायतीची निवडणूक झाली.
वैभव नाईक नेतृत्व करत असलेली शिवसेना आणि प्रमोद जठार नेतृत्व करत असलेली भाजप असे दोन पक्ष युतीच्या माध्यमातून या निवडणुकीमध्ये सामोरे गेले होते आणि याच निवडणुकीमध्ये राजश्री धुमाळे यांच्या रूपाने भाजपची पहिली नगरसेविका निवडून आली होती. एप्रिल 2018मध्ये कणकवली नगरपंचायतीची चौथी निवडणूक झाली. वास्तविक ह्या निवडणुकीच्या पूर्वीही कणकवलीच्या राजकारणात बरेच बदल घडले होते. यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस व नंतर काँग्रेसमध्ये असलेल्या संदेश पारकर यांनी चक्क भाजपमध्ये प्रवेश केला होता. संदेश पारकर यांची कणकवली शहरामध्ये मोठी ताकद होती. साहजिकच कणकवलीमध्ये यावेळी भाजपचं कमळ फुलेल असं त्यावेळी बोललं जात होतं. विशेष म्हणजे संदेश पारकर हेच भाजपच्या वतीने नगराध्यक्षपदासाठी निवडणूक रिंगणात उतरले होते. समोर होता नारायण राणे यांच्या नेतृत्वाखालील स्वाभिमान पक्ष. मात्र स्वाभिमान पक्षाने त्या निवडणुकीमध्ये मोठी मेहनत घेतली होती. स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रचाराचं अगदी मायक्रो प्लॅनिंग केलं होतं आणि सत्ताधारी पक्ष भाजप पक्षाची त्यावेळी राज्यामध्ये देशामध्ये सत्ता होती. संदेश पारकर यांच्यासारखा तगडा उमेदवार त्यांच्याकडे होता. असं असतानाही संदेश पारकर यांना पराभवाचा सामना करावा लागला. अर्थातच कणकवली नगरपंचायतीवरती भाजपचं कमळ फुलवण्याचं स्वप्न अधुरंच राहिलं होतं. कणकवली नगरपंचायतीची पाचवी पंचवार्षिक निवडणूक आता होत आहे. या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं आहे, गतवेळी कणकवली नगरपंचायत निवडणूक ही नारायण राणेंच्या स्वाभिमान पक्षाने जिंकली होती. तो स्वाभिमान पक्ष नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये विलीन झाला. अर्थातच कणकवली नगरपंचायत भाजपच्या ताब्यामध्ये आली. मात्र कणकवली नगरपंचायत भाजपच्या ताब्यामध्ये भलेही आली असली तरी कणकवलीची नगरपंचायत ही कमळ चिन्हापासून वंचितच राहिली होती. वास्तविक आता गतवेळी स्वाभिमान पक्षातर्फे लढलेली ही सर्व मंडळी आता भाजपच्या चिन्हावरती लढत आहेत. गतवेळी स्वाभिमान पक्षातर्फे समीर नलावडे नगराध्यक्ष झाले होते. आताही भाजपतर्फे निवडणूक रिंगणामध्ये तेच आहेत. विशेष म्हणजे नितेश राणे हे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, नारायण राणे हे या भागाचे खासदारी आहेत. अर्थातच भाजपची ताकद कैक पटीने वाढलेली आहे. साहजिकच कणकवली शहरामध्ये भाजपचं कमळ चिन्ह फुलवण्याची एक नामी संधी त्यांना चालून आली आहे. अर्थातच कणकवलीकर भाजपचं कमळ चिन्ह फुलवण्याची संधी देतात का हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, Kokansad Live, कणकवली.